आजचा पहिला आणि चारशे एकावन्न प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या सीमेला इतर किती राज्यांच्या सीमा लागून आहे? तर महाराष्ट्राच्या सीमेला एकूण सहा राज्यांच्या सीमा लागून आहे. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागांची एकूण संख्या किती? महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागांची एकूण संख्या आहे सहा. टिंबटिंब जिल्ह्याचा समावेश मराठवाडा विभागात होत नाही. तर यापैकी बुलढाणा जिल्ह्याचा समावेश मराठा विभाग मराठवाडा विभागात होत नाही. खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या आग्नेयेस आहे? तर यापैकी तेलंगणा हे राज्य महाराष्ट्राचा आग्नेयस आहे. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर आहे साल्हेर. महाराष्ट्रातील उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? महाराष्ट्रातील उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर आहे गणचक्कर. पुढीलपैकी कोणत्या टेकड्या सातपुडा पर्वताचा भाग आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गाविलगड. खालीलपैकी कोणती डोंगररांग सातपुडा पर्वतरांगामध्ये आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अस्तंबा. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली? महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही ज्वालामुखी उद्रेकामुळे झालेली आहे. खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा अमरावती जिल्ह्यातून जातात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गाविलगड. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखराचे फुटामधील अंतर किती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच हजार चारशे फूट. यापैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही? तर यापैकी बैलाडिया हा डोंगर गडचिरोली जिल्ह्यामध्ये नाही. सह्याद्रीचा पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर सह्याद्रीचा पूर्वेकडील प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. मांजरा पठार महाराष्ट्राचा कोणत्या भागात आहे? मांजरा पठार महाराष्ट्राचा मराठवाडा या विभागात आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे कळसुबाई.
साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? साल्हेर शिखर हे नाशिक जिल्ह्यात आहे. तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणमाळ पठार नंदुरबार जिल्ह्यात आहे. खालीलपैकी कोणता डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही? तर यापैकी रामगड हा डोंगर गडचिरोली जिल्ह्यात नाही. खालीलपैकी कोणती टेकडी वर्धा जिल्ह्यात नाही? तर यापैकी चांदूरगड ही टेकडी वर्धा जिल्ह्यात नाही. खालीलपैकी कोणते ठिकाण नाशिकमध्ये नाही? तर यापैकी कळसुबाई हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये नाही. महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनले आहे? महाराष्ट्राचे पठार हे बेसॉल्ट या खडकापासून बनलेले आहे. धाराशिवमधून कोणत्या डोंगर रांगा जातात? धाराशिवमधून बालाघाट हे डोंगर रांगा जातात. राज्यात सह्याद्री पर्वत रांगेस लागून असलेल्या पूर्वेकडील प्रदेशात टिंबटिंब म्हणून ओळखले जाते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पर्जन्य छायेचा प्रदेश. टिंबटिंब या डोंगर रांगामुळे तापी पूर्णा खोरे गोदावरी खोऱ्यापासून वेगळे झाले आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अजिंठा व सातमाळा डोंगर. पुढचा प्रश्न, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? कळसुबाई शिखर हे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यात सातपुडा पर्वताच्या रांगांना तोरणमाळ पठार म्हणून ओळखतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, नंदुरबार. कळसुबाई शिखराची उंची टिंबटिंब मीटर आहे. कळसुबाई शिखराची उंची ही एक हजार सहाशे छेचाळीस मीटर इतकी आहे. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर सातपुडा डोंगर स्थित आहे. भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहे? भामरागड टेकड्या ह्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता खडक हा आग्नेय खडक आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रॅनाइट. महाराष्ट्रातील टिंबटिंब हा ज्वालामुखी अग्निजन्य खडकाचा प्रकार होय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेसॉल्ट.
चंदनपुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? तर चंदनपुरी घाट हा पुणे ते नाशिक जाताना लागतो. पुणे ते मुंबई मार्ग दरम्यान कोणता घाट आहे? पुणे ते मुंबई मार्ग दरम्यान बोर घाट आहे. खालीलपैकी कोणता घाट कोल्हापूर जिल्हा आणि कोकण यास जोडत नाही? यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कुंभार्ली घाट. ताम्हिणी हा घाट प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? ताम्हिणी हा घाट प्रकल्प रायगड जिल्ह्यात आहे. रायगड जिल्ह्यातील महाड व पुणे जिल्ह्यातील भोर या दोनच ठिकाणांना जोडणारा घाट कोणता? तर या दोन ठिकाणांना जोडणारा घाट आहे वरंधा घाट. कसारा घाट म्हणजे टिंबटिंब होय. कसारा घाट म्हणजेच थडघाट होय. आंबा घाट हा कोणत्या महामार्गावर लागतो? आंबा घाट हा कोल्हापुरी आणि रत्नागिरी या महामार्गावर लागतो. खालीलपैकी कोणता घाट साताऱ्यामध्ये आहे? तर यापैकी खंबाटकी हा घाट साताऱ्यामध्ये आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आंबेनळी घाट. रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? तर या तालुक्यांना जोडणारा घाट आहे ताम्हिणी घाट. माळशेज घाट हा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? माळशेज घाट हा नगर ते कल्याण हा या महामार्गावर आहे. कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणता घाट आहे? कराड ते चिपळूण या महामार्गावर कुंभार्ली हा घाट आहे. पसरणी घाट कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? पसरणी घाट हा पुणे ते महामा महाबळेश्वर या महामार्गावर आहे. अहिल्यानगर ते कल्याण महामार्गावर कोणता घाट आहे? अहिल्यानगर ते कल्याण या महामार्गावर माळशेज घाट आहे.
अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? अनुस्कुरा हा घाट रत्नागिरीला कोल्हापूर या जिल्ह्याशी जोडतो. संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झाला होता. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला? तर यापैकी बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रतापगड किल्ला. आजचा शेवटचा प्रश्न, त्रिंगणवाडी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर त्रिंगणवाडी हा किल्ला इगतपुरी जिल तालुक्यात आहे.